नमस्कार, Kirtis Kitchenमध्ये सर्वांचे स्वागत आहे. कांदे पोहे आपल्याकडे सर्वांच्याच घरी नाश्त्यासाठी केले जातात, पण पोहे करताना काही चुका होतात आणि पोहे वातड आणि कोरडे वाटतात. असे हे मऊ, मोकळे आणि गार झाले तरीही कोरडे न होणारे पोहे आज मी करणार आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाच्या टिप्सही सांगितल्या आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तीन जणांसाठी पोहे करणार आहे, तर मुठीच्या मापाने मी इथे पोहे घेते. हे पोहे मी चाळून घेतले होते. असे मुठीच्या मापाने पोहे घेतले तर अगदी अचूक प्रमाणात पोहे होतात. पोहे करण्यासाठी सगळ्यात आधी पोहे भिजवून घ्यायचे. त्यासाठी पोह्यामध्ये मी इथे पाणी घालते आणि अशा प्रकारे चमच्याने हलवून पोहे धुवून घ्यायचे. अशा प्रकारे चमच्याने हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे, म्हणजे पोह्यांचे तुकडे होणार नाहीत. यानंतर पुरणाच्या चाळणीमध्ये पोहे काढून घेऊ आणि वरून एक ग्लास अजून पाणी घालते. पोह्यांना लागेल एवढंच पाणी पोह्यांमध्ये शोषून घेतलं जातं आणि जास्त जे पाणी आहे ते चाळणीतून खाली जाईल आणि पोहे चिकट होणार नाहीत. पोहे याच चाळणीवर निथळण्यासाठी ठेवते आणि यामध्ये पोह्यांना लागेल एवढंच मीठ घातलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा साखर घातली आहे. साखर आणि मीठ घातल्यानंतर अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि पोहे निथळण्यासाठी ठेवू. पोहे मऊ होण्यासाठी कांद्याचं प्रमाणही योग्य असायला पाहिजे. मी इथे तीन जणांसाठी पोहे करत आहे, त्यासाठी एक वाटी कांदा चिरून घेतला आहे. यानंतर अशा प्रकारे मी कढीपाल्याचे तुकडे करून घेते, त्यामुळे पोह्यांना कढीपाल्याची चव लागते आणि पोह्यांबरोबर कढीपालाही खाल्ला जातो. यानंतर फोडणीसाठी तीन टेबलस्पून तेल घेतलं आहे. अशा पळीने दोन पळी तेल आहे. तेल गरम झाल्यानंतर सगळ्यात आधी शेंगदाणे तळून घ्यायचे. इथं पाव वाटी शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे तेलात टाकले की लगेच एक चिमूट मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळं शेंगदाण्यांना आतपर्यंत मीठ लागतं. यानंतर शेंगदाणे असे फुटल्यासारखे दिसायला लागले आणि रंग बदलला की एका भांड्यात काढून घ्यायचे. याच तेलामध्ये पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, एक वाटी चिरून घेतलेला कांदा. कढीपत्ता आता कांदा घातल्यानंतरच घालायचा, म्हणजे तेल सगळीकडे उडत नाही. यानंतर सात ते आठ बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या, हे सर्व फक्त परतून घ्यायचे. कांदा खूप जास्त लाल होईपर्यंत परतायचा नाही. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर अशी फुटाण्याची डाळ घालायची. कांद्याचा रंग न बदलता फक्त मऊ होईपर्यंतच परतून घेऊ. चवीपुरतं मीठ, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद. इथे हळद सगळ्यात शेवटी घालायची. कांद्याला पाणी सुटलेलं असतं, त्यामुळे फोडणीमध्ये हळद जळत नाही आणि पोह्यांनाही अगदी छान रंग येतो. चिरून घेतलेली थोडी कोथिंबीर घातली आहे. यानंतर भिजवून घेतलेले पोहे घालू. पोहे घातल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हलक्या हाताने सर्व पोहे व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
फोडणीमध्ये पोहे मिक्स करून घेत असताना अशा पद्धतीने हलक्या हाताने हलवायचे, यामुळे पोह्यांचे तुकडे होणार नाहीत आणि पोह्यांचा लगदाही होत नाही. अशा पद्धतीने खालून वर घ्यायचं आणि झाऱ्याने हलक्या हाताने फक्त झारा पोह्यांवरती फिरवायचा. तर बघा, इथं पोहे व्यवस्थित छान मिक्स करून झाले आहेत, अजिबात पोह्यांचे तुकडेसुद्धा झाले नाहीत. यानंतर सगळ्यात शेवटी तळून घेतलेले शेंगदाणे घालायचे, हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला चाळणीमध्ये धुवून ठेवल्यामुळे मऊ मोकळे असे पोहे तयार झाले आहेत. मिक्स केल्यानंतर आता पोह्यांमध्ये तीन ते चार चमचे पाणी शिंपडायचं आणि मग मंद आचेवर एक ते दीड मिनिट वाफ काढून घ्यायची. अशी वाफ काढली म्हणजे पोहे चार ते पाच तास मऊ राहतात आणि थंड झाल्यावर पण कडक किंवा वातड होत नाहीत. यानंतर सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर आधीच घातली आणि आपण वाफ काढण्यासाठी झाकून ठेवले तर घातलेली कोथिंबीर ही काळी पडते, म्हणून सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायची. असे हे मऊ मोकळे आणि गार झाले तरीही कोरडे न होणारे पोहे तयार झाले आहेत. काही महत्त्वाच्या टिप्स सांगितल्या आहेत, या टिप्स वापरून तुम्हीही एकदा नक्की करून बघा आणि पोहे कसे झालेत हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कशी वाटली ही कांदे पोह्यांची रेसिपी? रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कीर्तीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका.